भगवान शिवशंकर यांना भोलेनाथ म्हणूनही ओळखलं जातं आणि सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवता म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तुम्ही सर्व प्रकारचे व्रतवैकल्य, उपवास, उपाय, सेवा करून थकलेले आहात, पण तुमची इच्छित मनोकामना जी आहे ती पूर्ण झालेली नाहीये किंवा तुमचं एखादं काम पूर्ण झालेलं नाहीये, तर अशा वेळेला भगवान शिवशंकरांचं सर्वात प्रभावी व्रत म्हणजे प्रदोष व्रत करून तुम्ही आपल्या मनातील मनोकामना पूर्ण करू शकता. त्याचबरोबर तुमची अडलेली जी कामं आहेत ती सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकता. असं म्हटलं जातं की प्रदोष व्रत इतकं प्रभावी आहे, तुम्ही एखाद्या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी हे व्रत केलं तर 3 प्रदोष पूर्ण होण्याच्या आतच तुमचं ते इच्छित काम जे आहे ते पूर्ण होऊ शकतं, तुमची मनोकामना पूर्ण होऊ शकते. पण शेवटी काय, श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये प्रदोष व्रत करण्याची सर्वात साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रदोष व्रत जे आहे ते महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण करू शकतात. प्रदोष व्रत करण्यासाठी कोणतंही बंधन नाहीये. प्रदोष व्रत किती प्रकारचे असतात, कोणकोणते प्रदोष असतात, प्रदोषाचा उपवास कसा करायचा, प्रदोष व्रताची पूजा मांडणी कशी करायची आणि या प्रदोष व्रताचं उद्यापन कधी करायचं, किती प्रदोष हे व्रत करायचं असतं, याचबरोबर प्रदोष व्रताच्या उपवासाला काय खावं काय खाऊ नये अशी सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. प्रदोष व्रत जे असतं ते प्रत्येक महिन्याच्या त्रयोदशीला केलं जातं. हे व्रत महादेवांना म्हणजे भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की समुद्रमंथनाच्या वेळी महादेवाने जगाचा उद्धार करण्यासाठी विष पिले, तो दिवस हा त्रयोदशीचा होता. त्यानंतर सर्व देवांनी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी प्रदोष काळात पूजा केली. यावर महादेव खूप प्रसन्न झाले आणि तेव्हापासून हे व्रत महादेवाला समर्पित केले जाऊ लागले. आजही या व्रतामध्ये, या प्रदोष काळामध्ये महादेवाची पूजा केली जाते आणि प्रदोषाचे महत्त्वही हे दिवसानुसार बदलले जाते. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो तर त्याला सोम प्रदोष असं म्हटलं जातं. सोमवार हा भगवान शिवशंकरांचा वार आहे हे तर आपल्या सर्वांना माहीतच आहे आणि हा चंद्राचा दिवस सुद्धा मानला जातो. म्हणून हे व्रत जे आहे ते खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि सोम प्रदोष व्रत जे आहे ते आपल्याला खूप शुभ फळ सुद्धा देतं. जेव्हा त्रयोदशी तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या दिवशी आपण सोम प्रदोष त्या व्रताला असं म्हणतो. हे सोम प्रदोष व्रत केल्याने भक्ताला मानसिक आनंद मिळतो. जर तुमच्या कुंडलीमध्ये चंद्र कमकुवत असेल तर या दिवशी व्रत केल्याने या परिस्थितीतून मुक्तता मिळते व कुटुंबाचे कल्याण आणि आनंद सुद्धा मिळतो.
याचबरोबर जेव्हा प्रदोष हा मंगळवारी येतो तर तेव्हा त्याला भौम प्रदोष असं म्हटलं जातं. जेव्हा तुम्हाला तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष सांगितला असेल किंवा मंगळ दोषामुळे तुमच्या आयुष्यामध्ये उद्भवणाऱ्या त्रासांपासून जर तुम्हाला आराम हवा असेल तर त्यासाठी तुम्ही भौम प्रदोष जे व्रत आहे ते करू शकता. भौम प्रदोष व्रत केल्याने आरोग्याशी संबंधित समस्या सुद्धा दूर होतात, रोग कमी होतात, संयम साधला जातो. बऱ्याच जणांना आपल्यापैकी बघा असा एखादा आजार असतो किंवा अचानक उद्भवलं जातं एखादा आजारपण आणि खूप दवाखाने खूप आपण ट्रीटमेंट घेतल्या तरीही त्याच्यामध्ये काही फरक जाणवत नाही, तर अशा वेळेला तुम्ही भौम प्रदोषचं व्रत जे आहे ते करू शकता. भौम प्रदोष व्रताचे योग्यरित्या पालन केल्याने आर्थिक नुकसानापासून सुद्धा आपली आर्थिक नुकसान जर तुमचं सतत होत असेल तर त्याच्यापासून सुद्धा आपला बचाव होतो. आणि तुम्ही जर कर्जाने ग्रस्त असाल, कर्ज वाढत चाललेलं आहे, कर्ज तुम्हाला सतत घ्यावं लागत आहे, तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे त्याच्यामध्ये सतत नुकसान होत आहे, तर अशा वेळेला सुद्धा तुम्ही भौम प्रदोष व्रत जे आहे ते करू शकता. आणि बऱ्याच जणांना बघा रक्ताशी संबंधित काही आजार असतात, तर रक्ताशी संबंधित काही आजार तुम्हाला असतील तर त्यासाठी सुद्धा हे भौम प्रदोष व्रत करणं अतिशय फायदेशीर ठरलं जातं. जेव्हा प्रदोष हा बुधवारी येतो तर त्याला बुध प्रदोष म्हटलं जातं आणि बुधवारी होणाऱ्या प्रदोष व्रताला सौम्य प्रदोष, सौम्यवर प्रदोष आणि बुध प्रदोष असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने बुद्धिमत्ता वाढते, बोलणे मधुर होते. ज्या लोकांना बुध ग्रहाच्या प्रभावामुळे किंवा वाणी दोष इत्यादी कोणत्याही विकारामुळे कुंडलीत त्रास होतो त्यांनी बुधवारी हे प्रदोष व्रत केल्याने त्यांना शुभ लाभ मिळतो. त्यांना बुध ग्रहाची शुभता प्राप्त होते. जर लहान मुले अभ्यासामध्ये लक्ष केंद्रित करू शकत नसतील तर त्या पालकांनी बुध प्रदोषचं व्रत जे आहे ते करा, संकल्पयुक्त आपल्या मुलांसाठी करा, हे खूप फायदेशीर मानलं जातं. जेव्हा प्रदोष हा गुरुवारी येतो तर त्याला गुरु प्रदोष असं म्हटलं जातं. जर प्रदोष गुरुवारी असेल तर भक्ताला गुरुग्रहाचे शुभफळ मिळू शकते. या दिवशी उपवास करण्याची तुलना ज्येष्ठांच्या आशीर्वादाशी केली जाते, त्यामुळे मूल होण्यास आणि समृद्धी प्राप्त होण्यास मदत होते. यामुळे व्यक्ती ज्ञानी होतो आणि आध्यात्मिक जाणीव सुद्धा होते जर तुम्ही गुरु प्रदोष व्रत केलं तर. जेव्हा प्रदोष हा शुक्रवारी येतो तर शुक्रवारी येणाऱ्या प्रदोषाला शुक्र प्रदोष असं म्हटलं जातं आणि भृगुवर प्रदोष व्रत सुद्धा असं याला म्हणतात. या दिवशी हे व्रत केल्याने आर्थिक समस्या दूर होतात, व्यक्तीला जीवनात समृद्धी आणि शुभफळ प्राप्त होते. या व्रतामुळे सौभाग्य वाढते आणि प्रेमाची प्राप्ती सुद्धा होते. जेव्हा प्रदोष हा शनिवारी येतो तेव्हा त्याला शनि प्रदोष असं म्हटलं जातं. या दिवशी हे व्रत केल्याने व्यक्तीला शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. शनिदोष किंवा शनी साडेसाती किंवा ढय्यापासून मुक्तता सुद्धा मिळते. शनि प्रदोष व्रत केल्याने पापांचा नाश होतो, शनी महाराजांची कृपा प्राप्त होते, जे आपल्याला आपल्या कर्मानुसार लाभ देतात.
काम आणि व्यवसायामध्ये नफा मिळवण्यासाठी सुद्धा शनि प्रदोष व्रत हे अत्यंत प्रभावी मानले जाते. जेव्हा प्रदोष हा रविवारी येतो तर तेव्हा त्याला रवी प्रदोष असं म्हटलं जातं. या दिवसाला भानुवर प्रदोष असं सुद्धा म्हणतात. या दिवशी भगवान शिव आणि सूर्यदेव या दोघांचीही पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. हे रवी प्रदोष व्रत केल्याने व्यक्तीला कीर्ती आणि नावलौकिक मिळते. राज्य आणि सरकारकडूनही लाभ मिळतो. जर कोणत्याही कारणास्तव सरकारकडून समस्या येत असतील किंवा वडिलांपासून वेगळं होत असाल, आनंदात घट होत असेल तर तुम्ही रवी प्रदोषाचं व्रत करून आयुष्यामध्ये आनंद मिळवू शकता. जर तुमच्या कुंडलीत सूर्याशी संबंधित समस्या असतील तर रवी प्रदोष तुम्ही हे व्रत करून त्याचे निराकरण होऊ शकते. तर या प्रकारे वेगवेगळे प्रदोष असतात आणि त्याचे वेगवेगळे लाभ आहेत. तर ह्या प्रदोषाची सुरुवात तुम्ही सोम प्रदोष किंवा शनी प्रदोषापासून केली तर अतिशय उत्तम राहील, किंवा कोणताही प्रदोष असेल त्या प्रदोषापासून तुम्ही प्रदोष व्रताची सुरुवात करू शकता. तुम्ही 11 किंवा 21 प्रदोष संकल्पयुक्त व्रत करू शकता. पण तुम्हाला 11 किंवा 21 असं काही करायचं नसेल तर आयुष्यभरासाठी सुद्धा तुम्ही हे प्रदोष व्रत करू शकता. माझ्या घरामध्ये बरेच जण हे प्रदोष व्रत करतात. हे प्रदोष व्रत जर तुम्ही संकल्पयुक्त करणार असाल 11 प्रदोष किंवा 21 प्रदोष, तर पहिला ज्या प्रदोषाला तुम्ही सुरुवात करणार आहात तर फक्त त्याच दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प हा परत परत करायचा नसतो. आता तुम्ही समजा प्रदोष व्रताला सुरुवात केली तर प्रदोष व्रत कोणत्याही वारी आला तरी सुद्धा चालतो, फक्त तुम्हाला 11 किंवा 21 एक लगट एक सरळ प्रदोष करायचे आहेत. पण समजा तुम्हाला फक्त सोम प्रदोषाचं व्रत करायचं असेल तर तुम्ही कॅलेंडरमध्ये बघायचं सोम प्रदोष कधी कधी आहे, आणि जेव्हा सोम प्रदोष येईल म्हणजे प्रदोष हा सोमवारी येईल फक्त तेव्हाच तुम्हाला उपवास पकडायचा आहे आणि सोम प्रदोषाचं व्रत करायचं आहे. बाकी मग प्रत्येक महिन्यामध्ये दोनदा प्रदोष येतो, पण तो सोमवारी आलेला नसेल तर तो उपवास ते व्रत तुम्ही करायचं नाही. जेव्हा प्रदोष फक्त सोमवारी येईल तर तेच व्रत आणि तोच उपवास तुम्हाला धरायचा आहे. सेम याप्रमाणे समजा तुम्ही भौम प्रदोष म्हणजे मंगळवारी प्रदोष आलेला व्रत करायचा असेल तर जेव्हा प्रदोष फक्त मंगळवारी येईल त्याच दिवशी तुम्हाला उपवास आणि व्रत करायचा आहे. सेम याच पद्धतीने शनी प्रदोष सुद्धा जेव्हा शनिवारी प्रदोष येईल तेव्हाच तुम्हाला उपवास आणि हे व्रत जे आहे ते करायचं आहे. बाकी नॉर्मल प्रदोष व्रत करायचं असेल संकल्पयुक्त 11 किंवा 21 प्रदोष, तर प्रत्येक महिन्यामध्ये जे दोन प्रदोष येतात ते एक सरळ आपल्याला 21 प्रदोष किंवा 11 प्रदोष व्रत तुम्हाला जे आहे ते करायचं आहे. पहिल्या प्रदोषाला आपल्याला संकल्प करायचा आहे. प्रदोष व्रतासाठी दिवसभर उपवास धरायचा असतो. मीठ फक्त एकच वेळा खायचं असतं. प्रदोष व्रताची जी पूजा असते ती सायंकाळी प्रदोष काळामध्ये करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. प्रदोषाच्या दिवशी तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन जरी पूजा केली तर ते अतिशय शुभ मानलं जातं, किंवा तुम्ही महादेवाच्या मंदिरात आणि घरी दोन्हीही ठिकाणी प्रदोषाच्या दिवशी पूजा करू शकता.
प्रदोषाच्या दिवशी तुम्ही दिवसभर फळं, ज्यूस, चहा, कॉफी या गोष्टी घेऊ शकता. आजकाल बघा डॉक्टरांच्या बऱ्याचशा आपल्या ट्रीटमेंट सुरू असतात, डॉक्टरांनी बरेचसे प्रिकॉशन्स घ्यायला सांगितलेले असतात, आपल्याला गोळ्या सुरू असतात. तर अशा वेळेला दुपारी तुम्ही साबुदाणा, त्या दूध साखर टाकून खाऊ शकता किंवा गोड पदार्थ उपवासाचे जे आहेत ते तुम्ही खाऊ शकता आणि त्यानंतर तुम्ही गोळ्या वगैरे ज्या आहेत त्या घेऊ शकता. पण तिखट मीठ जे आहे ते दिवसभर खाऊ नये असं म्हटलं जातं. आणि प्रदोष व्रताला किंवा महादेवांच्या कोणत्याही व्रतवैकल्य उपवासाला भगर, ज्याला बऱ्याच भागांमध्ये वरई म्हटलं जातं, तर ती चालत नाही. त्यामुळे प्रदोष व्रताला तुम्हाला वरई जी आहे ती वर्ज्य करायची आहे. ज्या दिवशी प्रदोष व्रत आहे त्या दिवशी घरामध्ये कोणालाच मांसाहार करू द्यायचा नाही किंवा घरामध्ये मांसाहार बनवायचा सुद्धा नाही. प्रदोष व्रताच्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रदोष व्रताच्या दिवशी उपवास सोडण्यासाठी जो काही आपण स्वयंपाक बनवणार आहोत त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर करायचा नाहीये. कांदा लसूण विरहित जे सात्विक जेवण असतं, वरण भात भाजी पोळी आणि एखादा गोड पदार्थ याप्रमाणे स्वयंपाक त्या दिवशी जो आहे तो बनवायचा आहे. आता प्रदोष व्रताची पूजा जी आहे तुम्ही वेगळी पूजा मांडणी करूनही करू शकता किंवा आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये शिवलिंग असतं तर देवघरामध्ये आपण पूजा केली तरी सुद्धा चालतं. प्रदोष व्रताच्या दिवशी सकाळी जेव्हा आपण देवपूजा करतो तर त्यावेळेला शिवलिंग जे असतं आपल्या देवघरामध्ये तर त्या शिवलिंगावरती सकाळी देवपूजा करताना अभिषेक करायचा आहे. सुरुवातीला स्वच्छ पाण्याने, त्यानंतर दुधाने आणि परत स्वच्छ पाण्याने. त्यानंतर शिवलिंग स्वच्छ धुवून पुसून देवघरामध्ये ठेवायचं, भस्म अर्पण करायचं, भगवान शिवशंकरांना अखंड पांढऱ्या अक्षदा अर्पण करायच्या, पांढरी वस्त्रमाळ अर्पण करायची ज्याला बऱ्याच ठिकाणी कापसाची माळ म्हटलं जातं, आणि एक का होईना बेलपत्र प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवशंकरांना अर्पण करायचं आहे. आणि सकाळी काहीतरी गोडाचा किंवा फळाचा नैवेद्य जो आहे तो भगवान शिवशंकरांना दाखवायचा आहे. त्यानंतर दिवसभर उपवास धरायचा आणि संध्याकाळी प्रदोषकाळी, प्रदोषकाळ म्हणजे काय, जेव्हा सूर्य मावळतो त्याच्या 45 मिनिटं अगोदर आणि जेव्हा सूर्य मावळला त्याच्या 45 मिनिटं नंतरचा जो कालावधी असतो याला प्रदोषकाळ म्हटलं जातं. तर या वेळेमध्ये शक्य झालं तर तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक तांब्या पाणी शिवलिंगाला अर्पण करू शकता किंवा सेम प्रदोष काळामध्ये सुद्धा एखादा चौरंग किंवा पाट मांडायचा, त्यावर पांढरं वस्त्र अंथरायचं, सुरुवातीला दिवा लावून घ्यायचा, दिव्याचं पूजन करायचं, शक्य असेल तर पांढरे वस्त्र परिधान करायचे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आणि सुरुवातीला गणपती बाप्पांचं पूजन करून घ्यायचं. 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर गणपती बाप्पा स्वरूप एक सुपारी ठेवून त्यांचं पूजन करायचं किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवून त्यांचं पूजन केलं तरी सुद्धा चालू शकतं. गणपतीचं पूजन झाल्यानंतर आपल्या देवघरातील जे शिवलिंग आहे ते आपल्याला ठेवायचं आहे आणि तुमच्याकडे शिवपरिवाराचा फोटो असेल एकत्रित तर तो फोटो सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि मागे भिंतीला टेकून ठेवायचा.
फोटो नसेल तर शिवलिंग घ्यायचं, शिवलिंगावरती परत आपण अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राने जप करून अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर सेम त्या चौरंगावरती शिवलिंग ठेवायचं, शिवलिंगाची विधिवत पूजा करायची, शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं, त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचं, पांढरी फुलं असतील तर ती अर्पण करायची, कापसाची माळ म्हणजेच कापसाचे वस्त्र न रंगवलेले अर्पण करायचे आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांना काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. भगवान शिवशंकरांना चुरमाचे लाडू जे आहेत ते अतिशय प्रिय आहेत. शक्य झालं तर तुम्ही चुरम्याचे लाडू बनवू शकता, त्याचा नैवेद्य दाखवू शकता, काहीतरी फळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा भगवान शिवशंकरांना बऱ्याच भागांमध्ये दही भाताचा नैवेद्य दाखवण्याची सुद्धा पद्धत आहे, तर दही भाताचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालू शकतो. आणि त्यानंतर आपल्याला आरती करायची आहे. आरती करत असताना सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर भगवान शिवशंकरांची आरती करून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि संध्याकाळची प्रदोष काळातील ही पूजा झाल्यानंतर जो आपला प्रदोष व्रताचा उपवास आहे तो आपल्याला सोडायचा आहे. आणि ही पूजा काहीतरी फळाचा गोडाचा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तुम्ही जो काही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा सुद्धा नैवेद्य जो आहे तो तुम्ही भगवान शिवशंकर भोलेनाथांना दाखवू शकता. आणि हा जो प्रसाद आहे तो आपण घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे. उपवास सोडताना तुम्ही जेव्हा बसले तर भगवान शिवशंकरांना पूजेच्या वेळी तुम्ही जो काही नैवेद्य दाखवला होता गोडाचा, तो तुम्ही सुरुवातीला हातावर घ्यायचा, तो ग्रहण करायचा आणि त्याच्यानंतर मग जो काही आपण स्वयंपाक बनवलेला आहे तो खाऊन हा जो प्रदोषाचा उपवास जो आहे तो आपल्याला सोडायचा आहे. आता समजा तुम्ही संकल्पयुक्त 11 प्रदोष व्रत केलं तर 11व्या प्रदोष व्रताला तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. समजा तुम्ही 21 प्रदोष व्रताचं संकल्प केला तर 21व्या प्रदोष व्रताला तुम्हाला या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आणि बाकी तुम्ही आजीवन जर तुम्हाला हे व्रत करायचं असेल तर तुम्ही तसं सुद्धा करू शकता. आणि समजा कधी काही आजारपणामुळे वगैरे तुम्हाला अचानक हे व्रत जर कधी सोडायचं असेल तर अशा वेळेला तुम्ही जो कोणता प्रदोष येईल तर त्या प्रदोषाला हे जे व्रत आहे ते तुम्ही सोडू शकता. आता या व्रताचं उद्यापन म्हणजे काही खूप काही तामझाम वगैरे असं आहे का? अजिबात नाही. सेम जशी आपण प्रत्येक प्रदोष व्रताला पूजा केली तशीच पूजा करायची, सेम तसाच उपवास करायचा आहे. आणि शक्य झालं तर तुम्हाला तो ज्या प्रदोषाला तुम्हाला उद्यापन येणार आहे किंवा तुमचं उद्यापन करायचं आहे तुम्हाला, तर त्या प्रदोषच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला एखादं महादेवाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही अभिषेक करू शकता, रुद्राभिषेक तिथे तुम्ही करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जी दान करायचं असेल ते करू शकता. तिथल्या गुरुजींना वगैरे तुम्हाला काही पांढरे वस्त्र, काही धान्य तुम्हाला जर त्यांना शिदा वगैरे काही अर्पण करायचा असेल तर तो तुम्ही करून या पद्धतीने उद्यापन करू शकता, जर तुम्हाला घरी काही करणं शक्य नसेल तर. आणि घरच्या घरी करायचं असेल तर याच पद्धतीने पूजा उपवास करायचा आणि या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळानंतर जेव्हा संध्याकाळची तुमची पूजा होऊन जाते तर त्यावेळेला एखाद्या मंदिरात आजूबाजूच्या तुम्ही शिदा दान करू शकता, पांढरे वस्त्र वगैरे तिथे तुम्ही अर्पण करून येऊ शकता किंवा एखादी गरीब व्यक्ती, कोणी घेणारी व्यक्ती मिळाली तर त्यांना तुम्ही शिदा देऊ शकता, त्यांना तुम्ही वस्त्रदान करू शकता. यथाशक्ती तुम्हाला जी काही दक्षिणा द्यायची आहे ती त्यांना तुम्ही देऊ शकता आणि या प्रकारे या व्रताचं तुम्ही उद्यापन केलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि हो, प्रत्येक प्रदोषाला जर शक्य झालं तर घरी तुम्ही रुद्राभिषेक सुद्धा करा आणि प्रत्येक प्रदोष व्रताला शक्य नाही झालं तर ज्या प्रदोषाला तुमचं उद्यापन आहे त्या दिवशी आवर्जून घरी रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक कसा करावा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्यानुसार तुम्ही रुद्राभिषेक जो आहे तो प्रत्येक प्रदोष व्रताला किंवा प्रत्येक सोमवारी घरच्या घरी करू शकता. नमस्कार.